महाप्रजापती गौतमीची उपसंपदा झाली होती काय, हे आपण या व्हिडिओमध्ये पाहू. तथागत सम्यक संबुद्ध वैशालीच्या कुटागार शाळेमध्ये राहत होते. तेव्हा महाप्रजापती गौतमी मुंडन करून चिवर धारण करून शाक्य स्त्रियांबरोबर वैशालीला आली होती आणि तेथून महावनातील कुटागार शाळेच्या विहाराजवळ पोहोचली. तेव्हा महाप्रजापती गौतमीचे चालून चालून पाय सुजले होते, सगळे शरीर धुळीने भरले होते आणि ती रडत रडत बाहेर उभी होती. आयुष्यमान भंते आनंदाने महाप्रजापती गौतमीला उभी असलेली पाहून विचारले, गौतमी, हा काय अवतार केलाय आणि का रडतेस, काय झालं? तेव्हा महाप्रजापती गौतमी भंते आनंदांना म्हणते, भंते आनंद, भगवान सम्यक संबुद्ध स्त्रियांना आपल्या धम्मात प्रव्रजित करीत नाहीत. तेव्हा भंते आनंद म्हणतात, गौतमी, तू इथेच उभी राहा. म्हणून आनंद तथागतांपाशी गेले आणि सगळी कहाणी सांगितली व ते म्हणाले, भगवान, आपण का बरं स्त्रियांना आपल्या धम्मात प्रव्रजित करीत नाहीत? तेव्हा तथागत म्हणतात, तसं नाही आनंद, तू असे म्हणू नकोस. आनंदाने दुसऱ्यांदा तिसऱ्यांदा पण म्हटलं तरी भगवान नाहीच म्हणाले. त्यांनी जरा वेगळ्याच पद्धतीने विचारले आणि म्हटले, भगवान, स्त्रिया तथागताच्या धम्मात प्रव्रजित होऊन स्त्रोतापत्ती, सकृदागामी, अनागामी व अर्हत्वाच्या फळाचा साक्षात्कार करू शकते काय? तेव्हा तथागत म्हणतात, होय आनंद, करू शकते. मग भंते आनंद म्हणतात, तर मग भगवान, स्त्रिया अर्हत्वाच्या फळाचा साक्षात्कार करण्यायोग्य आहेत. तेव्हा भंते आनंद तथागतांना म्हणतात, तर मग भगवान, स्त्रिया अर्हत्वाच्या फळाचा साक्षात्कार करण्यायोग्य आहेत. तर भगवान, अभिभाविका क्षारदायिका भगवंताच्या मावशी महाप्रजापती गौतमी फार उपकार करती आहे. भगवंताच्या जननीच्या मृत्यूनंतर भगवंतास तिनेच दूध पाजले. तर भगवंत, आपण स्त्रियांना प्रव्रजित करावे हीच विनंती.
तेव्हा तथागत सम्यक संबुद्ध भंते आनंदांना म्हणतात, जर महाप्रजापती गौतमी 8 गुरुधर्मांना स्वीकार करीत असेल तर तिची उपसंपदा होईल. तेव्हा ते 8 गुरुधर्म अशा प्रकारचे होते. 100 वर्षाची उपसंपन्न भिक्खुनीला एका दिवसाच्या उपसंपन्न भिक्खूचे अभिवादन, प्रत्युत्थान, हात जोडणे, सामेची कर्म करावे लागेल. ते पण सत्कारपूर्वक मानून पूजून जीवनभर न तोडता पालन करावे लागेल. भिक्षूचे उपगमन म्हणजे धर्म श्रवणार्थ आगमन करावे लागेल. प्रति पंधरवाड्यात भिक्खू संघास प्रार्थना करावी लागेल. वर्षावास केल्यावर भिक्खुनीला दोन्ही संघात पाहून, ऐकून व जाणून तीनही स्थानात प्रावरणा करावी लागेल. गुरुधर्म स्वीकार केलेल्या भिक्खुनीला दोन्ही संघात पक्ष मान्यता करावी लागेल. कोणत्याच प्रकारे भिक्खुनी भिक्खूला शिवीशाप देणार नाही. आजपासून भिक्खुनींना भिक्खूंना काहीही म्हणण्याचा मार्ग बंद झाला. परंतु भिक्खूंचा भिक्खुनींना धर्म सांगण्याचा मार्ग खुला झाला. भंते आनंद, तथागत म्हणतात, भंते आनंद, जर महाप्रजापती ह्या 8 गुरुधर्माचा स्वीकार करीत असेल तर तिला उपसंपदा मिळेल. तेव्हा भंते आनंदाने महाप्रजापतीसह सर्वांना सांगितले आणि तिनेही महाप्रजापती गौतमीने स्वखुशीने सत्कारपूर्वक या 8 प्रतिज्ञांना मान्य केले. त्यानंतर भंते आनंदाने तथागतांस महाप्रजापतीचे सत्कारपूर्वक स्वीकारणे सांगितले. तेव्हा तथागत भंते आनंदांना म्हणाले, आनंद, जर स्त्रिया भगवंताच्या धम्मात प्रव्रजित झाल्या नसत्या तर हे ब्रह्मचर्य चिरस्थायी झाले असते. सद्धर्म हजारो वर्षापर्यंत राहिला असता. परंतु आनंद, आता स्त्रिया प्रव्रजित झाल्याने आता ब्रह्मचर्य चिरस्थायी होणार नाही आणि सद्धर्म 500 वर्षापर्यंत टिकेल. तथागत सम्यक संबुद्ध म्हणतात, म्हणूनच मी हे त्यांच्या रोकथांबीसाठीच, ब्रह्मचर्य चिरस्थायी होण्यासाठीच हे भिक्खुनींच्या जीवनभर 8 गुरुधर्माची स्थापना केली आहे. आणि महाप्रजापती गौतमी भंते आनंदाकडे गेली आणि म्हणाली, भंते आनंद, मला भिक्खुनी म्हणतात की आमची तर उपसंपदा झाली, पण महाप्रजापतीची उपसंपदा झाली नाही. तेव्हा आनंदाने हे भगवंतास सांगितले आणि त्यावर तथागत सम्यक संबुद्ध आनंदांना म्हणाले, आनंद, ज्यावेळी महाप्रजापती गौतमीने 8 गुरुधम्माला स्वीकारले तेव्हाच तिला उपसंपदा प्राप्त झाली. तेव्हा सगळ्या भिक्खुनींना खरं वाटलं आणि त्या आनंदित झाल्या. महाप्रजापती गौतमीने भगवंतास विचारले, जर आपण मला थोडक्यात धर्मोपदेश दिला तर फार चांगले होईल, ज्याला मी ऐकून एकाकी उपकृष्ट प्रमादरहित होऊन मी आत्मसंयम करून विहार करीन. तथागत म्हणतात, गौतमी, ज्या धर्माला तू जाणतेस की तो धर्म सरागासाठी आहे, विरागासाठी नाही, संयोगासाठी आहे, विसंयोगासाठी नाही, संग्रहित करण्यासाठी आहे, विनाशासाठी नाही, इच्छाला वाढविण्यासाठी आहे, कमी करण्यासाठी नाही, असंतोषासाठी आहे, संतोषासाठी नाही, समुदायासाठी आहे, एकांतासाठी नाही. तथागत म्हणतात, अनुद्योगासाठी आहे, उद्योगासाठी नाही, दुर्भारतासाठी, अडचणीसाठी आहे, सुभरतासाठी नाही. तर गौतमी, तू निश्चितच समज की ना तो धर्म आहे, न ते विनय आहे, न शास्त्राचे शासन आहे.